समृद्धी_महामार्ग आता वाहन चालकाकरिता यमलोकांचा महामार्ग बनला की काय, हे घडणाऱ्या भीषण अपघात घटनेवरून दिसून येत आहेत. 3 जूनला पुन्हा याच महामार्गावर एकदा भीषण अपघात घडला. या अपघातात अमरावती शहरातील पॅराडाईज कॉलनी राहणाऱ्या तरुण आयकर अधिकारी आलम हुसेन यांच्यासह शादाब काझी, पॅराडाईज कॉलनी, आरिफ खान राहणार कॅम्प परिसर यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृतक यात्रेकरूंना मुंबई सोडण्याकरिता गेले होते. 2 जूनला पहाटे अमरावती परत येत असताना हा भीषण अपघात घडला. मिळालेल्या माहितीनुसार आलम हुसेनसह तिघेही रविवारी मारुती सेलेरिओ कार MH 27 BV 273 क्रमांकाच्या मारुती सेलेरिओ कारने अमरावतीच्या काही हाजींना मुंबईला सोडण्याकरिता गेले होते. तेथूनच परत येत असताना 3 जूनच्या पहाटे 3 वाजता समृद्धी महामार्गावरील रिधोरा इंटरचेंज या पॉईंटवर भीषण अपघात घडला. उभ्या असलेल्या ट्रकच्या मागून कारने धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की कारच्या पुढील भागाचा चकणाचूर झाला होता. आलम हुसेन आणि शादाब काझी हे प्रवासी सीट बेल्ट बांधून समोरच्या सीटवर बसले होते. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होऊन त्यांचा तिथेच मृत्यू झाला. मागच्या सीटवर बसलेल्या आरिफ खानच्या सीटखाली दबून मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळ गाठून पंचनामा केला. मृतदेह मालेगावच्या ग्रामीण रुग्णालयामध्ये पाठवण्यात आले. घटनेची माहिती मिळताच मृतकांचे कुटुंबीय व इतर सामाजिक कार्यकर्ते तात्काळ मालेगावकडे रवाना झाले. या घटनेने पॅराडाईज कॉलनीसह कॅम्प परिसरात शोकाकुळ वातावरण पसरले आहे.